मस्त बाहेर सारखा सारखा पाऊस पडतोय आणि अशा पावसामध्ये आपल्याला एकदम भजे किंवा पकोडे म्हणा अशी खाण्याची खूपच इच्छा होते. आता त्यामुळे मी इथे झाडाचे दोन पानं तोडून आणलेले आहे, अळूचे पानं. आपण आता ही त्या अळूच्या पानांमध्ये स्टफिंग भरून आपण मस्तपैकी असे पकोडे किंवा भजे असे म्हणतात ते तयार करणार आहोत. एकदम मस्तपैकी चविष्ट एकदम छान होतात हे भजे आणि एकदमच नवीन प्रकार. प्रत्येक वेळेस अळूचे पानं मध्ये बेसन भरण्यापेक्षा अशा प्रकारे जर आपण स्टफिंग भरून जर केले तर भजे अतिशय उत्तम लागतात, अतिशय चविष्ट लागतात. तर चला तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी Sunita, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला विसरू नका. व अशा प्रकारे भजे किंवा पकोडे तुम्ही देखील करून पहा, एकदम साधे सोपे सिंपल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा इथे मी आळूचे मोठे मोठे दोन पानं घेतलेले आहे. ह्या पानांमध्ये खूपच खूप छान क्वांटिटीमध्ये आपले भजे हे किंवा पकोडे तयार होतात. आता हे स्वच्छ धुवून मस्तपैकी पुसून घेतलेले आहे. त्यामधले जे देठ आहे, जे शिरा आहे ते आपल्याला व्यवस्थित असे काढून घ्यायचे आहे. बघा आता मी हे व्यवस्थित काढून घेत आहे, म्हणजे आपल्याला जे भजे आपण करणार आहे ते एकदम छान मस्तपैकी असे भरले जातील व फाटणार नाही. बघा ते सगळी शिर मी काढून घेत आहे. तुम्ही पण अशा प्रकारे हे शिरा ह्या ज्या मधल्या आहे त्या काढून घ्यायच्या आहे. आणि यामध्ये जे बारीक बारीक किंवा असे जे दिसतायत आपल्याला जे पानं दिसतायत ते व्यवस्थित छान मस्तपैकी त्याच आकारामध्ये आपल्याला हे कटिंग करून घ्यायचे आहे. आणि त्यामध्ये अगदीच जर बारीक बारीक शिरा असतील त्या देखील आपल्याला काढायच्या आहे, म्हणजे आपल्याला जे स्टफिंग भरल्यानंतर जे पान वळवायचं आहे ते व्यवस्थित वळलं जाईल. अशा प्रकारे मी हे सगळे पानं बघू शकता हे व्यवस्थित असे कट करून घेत आहे. बघा आता इथे मी एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे, अगदी दोन चमचे, कारण आता आपल्याला स्टफिंग तयार करायचं आहे. तेल आपलं गरम झालं आहे, त्यामध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान तडतडले की मी इथे जो माझ्याकडे वाळलेला कढीपत्ता आहे तो टाकते आहे. तुमच्याकडे जर ताजा असेल तरी तुम्ही टाकू शकता. व्यवस्थित छान असा मस्त फ्राय करायचा आहे. यामध्ये मी सात आठ अशा बारीक मिरच्या कट करून घेतलेल्या आहे व त्या पण टाकलेल्या आहे. अशा जर मिरच्या आपण जर टाकल्या तर भाजीला एकदम छान अशी खमंग चव येते. बघा आता हे छान मस्त परतून झालेले आहे. आता यामध्ये मी अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेत आहे व थोडी कोथिंबीर देखील घालून घेत आहे. हे एकदम छान मस्तपैकी खमंग होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतायचं आहे. आता हे छान मस्तपैकी परतवून घेत आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे, धनेपूड घालायची आहे आपल्याला आणि व्यवस्थित मस्तपैकी असं छान असं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बघा एकदम छान. आता यामध्ये मी चार बॉईल करून ठेवलेले बटाटे होते ते छान गार झालेले आहे. असे गार झाल्यानंतरच आपल्याला ही भाजी बनवायची आहे व हे हाताने मी क्रश करून आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचे आहे, या फोडणीमध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित एकदम छान मस्तपैकी सगळे बटाटे मी इथे क्रश करून घातलेले आहे व छान आता बघायला मस्त फोडणी बसलेली आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे हे. बघा आपली मस्तपैकी ही भाजी तयार झालेली आहे बटाट्याची. एकदम सुंदर एकदम छान अशी चव लागते त्यांना. आता पुन्हा चवीनुसार आपल्याला हे मीठ घालून घ्यायचं आहे, कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघा इथे आपली स्टफिंग हे तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. व्यवस्थित आपल्याला छान मस्तपैकी अशी हलवून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता आपल्याला इथे हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे व थंड करायला ठेवायचं आहे. पहा आता इथे मी एक सगळी जी स्टफिंग आहे बटाट्याची ती एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि चमच्याने असं व्यवस्थित प्लेटमध्ये पसरवून आपल्याला छान मस्तपैकी गार करून घ्यायची आहे एकदम. आता ही गार होते आहे तोपर्यंत आपल्याला बेसनाचं जे आहे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे मी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे अगदी चवीपुरता. यामध्ये काही सोडा वगैरे काही काही काहीच नाही घालायचं आहे. त्यानंतर अगदी थोडीशी मी हळद घालून घेतलेली आहे आणि थोडासा ओवा एक चमचा घेतलेला आहे व तो हातावर व्यवस्थित छान मस्तपैकी असा क्रश करून घेतलेला आहे. व ओवा टाकल्याने अगदी टेस्ट पण छान येते आणि बेसन असल्यामुळे ते पचायला पण हलकं होतं. आता हे यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे व्यवस्थित असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे बेसन पिठाचं. ना जास्त पातळ ना जास्त घट्ट, आपल्याला फक्त आपले जे आळूचे पान आपण जे तयार करणार आहे स्टफिंग भरून त्याच्यावर व्यवस्थित असं छान मस्त कोटिंग तयार झालं पाहिजे, इतपत आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता इथे बॅटर झालेलं आहे. आता इथे आपलं हे जे स्टफिंग आहे ते पण गार झालेले आहे. आळूच्या पानांच्या अशा पट्ट्या ज्या आहे आपण घेतलेल्या आहे त्यामध्ये आपल्याला आता हे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं मस्तपैकी हे स्टफिंग थोडं थोडं भरून घ्यायचं आहे व दोन्ही साईडनी व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. बघा आता हे चिटकलं पण पाहिजे व्यवस्थित, म्हणून मी थोडीशी बटाट्याची भाजी अजून त्याला लावून घेत आहे. व अशा प्रकारे हे सगळे आपले बघा आळूच्या वड्या ज्या आहे तयार झालेल्या आहे. मस्तपैकी सगळं स्टफिंग मी भरून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवून आपलं जे बॅटर तयार केलेलं होतं आपण ते आपण आता इथे बघूया. बघा एकदम बॅटर एकदम छान मस्तपैकी दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहे याला. आणि बघा तुम्ही पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपली अशी कन्सिस्टन्सी यायला पाहिजे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट, एकदम छान असं झालेलं आहे बॅटर. आता यामध्ये ह्या चार ते पाच आपल्याला जे आपण स्टफिंग भरून जे आळूचे पानं तयार करून ठेवलेले आहे ते व्यवस्थित त्याच्यामध्ये टाकून आणि त्याच्यावर प्रत्येकावर आपल्याला बेसन पिठाचं जे कोटिंग आहे हे करून घ्यायचं आहे. बघा आता हे सगळं मी कोटिंग करून घेत आहे.
एकदम छान कोटिंग दोन्ही साईडला करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल देखील आपलं असं मस्त गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक करून आपल्याला हे सगळे जे आपले भजे आहे, पकोडे आहे, ज्या आळूच्या वड्या आपण म्हणतो, वड्या तर नाही पण पकोडे, हे आपल्याला एक एक करून यामध्ये सोडायचे आहे. एकदम मस्तपैकी खमंग अशी तळून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्हाला जर वाटलं बॅटरमध्ये तर तुम्ही अगदी गरम झालेलं तेल देखील त्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. मी दोन तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे यामध्ये. बघा दिसायला पण किती छान आणि एकदम मस्त, एकदम छान चविष्ट लागतात. कलर पण पहा किती सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे एकदा नक्की ब-, बनवून बघा तुम्ही, सगळ्यांना आवडतील. बघा एकदम मस्त आणि अगदी समोसा टाईपच झालेला आहे ते, अगदी समोसाचा आकारच आलेला आहे. अशा प्रकारे आपण भरपूर प्रकारे आपण हे आळूचे जे पदार्थ आहे ते बनवू शकतो. बघा कलर पण किती सुंदर आलेला आहे, यामध्ये तर सोडा सुद्धा घातलेला नाहीये. आता ही दुसरी बॅच आपण पुन्हा तळून घेत आहोत. बघा आता ही दुसरी बॅच देखील आपली तळून झालेली आहे. अशा प्रकारे मी हे सगळेचे सगळे जे आळूचे पकोडे आहे किंवा भजे आहे हे तळून घेणार आहे. बघा आणि आता जे उरलेलं बेसन पीठ होतं ते ते सगळं मी असं तेलामध्ये फ्राय केलेलं आहे. त्याच्यानंतर मी तीन चार हिरव्या मिरच्या ज्या आहे त्याला मध्ये कट करून त्या देखील फ्राय केलेल्या आहे. आता हे जे उरलेलं बॅटरचं जे बेसन पिठाचं जे आपण तळून घेतलेलं आहे भज्यांसारखं ते आपल्याला गार झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन तीन मोठ्या लसणाच्या पाकळ्या देखील तळून घेतलेल्या आहे. अशा तळल्याने आपल्याला लसणाचा एकदम छान स्वाद येतो व थोडंसं तिखट आणि मीठ घालून घेतलेलं आहे व ग्राइंड करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपली चटणी तयार आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूया. धन्यवाद.